ब्लॉग मस्त आहे. आता चला आपण बघूया पुढे. चला आता खेकड्याची आता माणसं आलेली आहेत, तर काही बोलू शकत नाही. चला आपण पुढे. हाय गाईज, चला आपण आता बघूया. चला पाचची माणसं काय दारुडासारखी चालत आहेत, आता आम्ही पुढे चालत आहोत. चला हाय गाईज, चला हाय गाईज.
हाय, बोला बोला, चिंबोरे पकडायचं आहे मला. हा, तुमच्याकडे कसे चिंबोरे भेटतात?
आता आपल्याला आता आपल्याला पुढे चालायचं आहे. चला आता हाय गाईज, चला आता पुढे चालायचं आहे आपल्याला.
आणि आमची काठी कोण घेईल?
आणि इथे चपला पण चपला पण आता घ्यायला लागतात ना, चिखल आहे तर आता काय बोलू शकत नाही.
हा चला, हा चपला आता आमच्यावर मार इकडं.
आणि माणसं आलेले आहेत चिंबोऱ्यांची.
हा हाय,
हा आता मामा आहेत, आला मामाला पण आता हे करायला लागतील. चला आता हाय गाईज, चला आता आपण पुढचा बघूया. हाय गाईज,
मग आमच्यावर मारो इकडं पुढच्या पाट्यांवर.
चला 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 मामा,
हाय गोलू,
चला चला हाय गाईज. चला आता चिखल आहे, आता आपल्याला बघायला लागतं ना, आता रातचं पाणी आहे. चला आता बघूया
इकडे असं दाखव मस्त की बघा आम्ही कुठे याच्यामध्ये आलेलो आहे.
मस्तपैकी. आता आम्ही कुठे चाललोय तर पांडापुरात मस्त चिंबोरी मिंबोरी मिळतात. आणि आम्ही पहिला तिघा जण होतो तर लय पाणी होतं ना, तर मामा काही येत नव्हतं.
हा
चला आपण हाय गाईज, चला आपलं आता आम्ही लय चिंबोरी बघणार आहे.
आज मामाला घेऊन आलेलो आहे आम्ही. मोठे डेंगे पकडणार आहे सांग.
तुम्हा तुम्ही ना तुम्ही आनंद होता आणि दिवांदी पण होती होशी. चला आता पुढे हाय गाईज, चला पुढे चला.
नीट बघ.
आता गवता पण लय आहेत ना, तर आता जाऊ दे. चला आता पुढे चालवायचं आहे आपल्याला. आता
अरे ह्याने दाखवू ना, ह्याने दाखवू ना, त्याने पण दाखवू दे, लाईव्ह बघू दे लोकांना. हे बघ कसे आले रे बेवडे, ह्यांना पण दाखव.
बेवडी आलेली आहे.
आलेले आहे त्याला ना.
चला आता काय बोलू शकत नाही. आणि डोंगर पण बिंगर दिसतंय मस्त. आमची पांडापुरात लय या मस्त चिंबोरी बिंबोरी मिळतील.
आणि आमच्या तारीच्या तळीन आलेला आहे खांडीजवळ.
तर आता काय बोलू शकत नाही, आम्ही पण आता पुढे चालवतो. आता चला मस्तपैकी.
आता कुठे चालली ते सांग तरी लोकांना.
आणि खेकडे पकडायला चाललेलो आहोत, तर काय
आम्ही आता तारीच्या तळीन खांडीजवळ चाललेलो आहे.
हा तर चला आपण बघूया. हाय गाईज, चला आता पुढे बघायचं आहे आपल्याला, तर काय बोलू शकत नाही.
नंतर बघा आम्ही कशा पगोल्या टाकतोय त्या.
आता आम्ही पगोला कसं टाकतो तर बघूया आपण. तर चला आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण पुढे पण चाललेलो आहोत. आणि
आता बंद कर, नंतर कर.
आणि ना चला आता हाय गाईज, चला bye bye.
Bye bye.
Hi guys, आज आम्ही चिंबोरी पकडायला आलेले आहेत आणि माझं नाव आहे रिया Ganesh Jambhale. आणि इथे बघा आज मंदाईची सुरू केलेली आहे
हाय गाईज, आज आपण ब्लॉग चाललेला आहे,
वासच पाहिजे.
सुरू केलेली आहे आणि ही आणि ही मा- माझी बहीण आहे.
तर काय बोलू शकत नाही. आता आपण पण चाललेलो आहोत, आता दोघी जणी पण हे करत आहोत आणि इथं आस लावत आहेत, तर काय बोलू शकत नाही. आणि इथे चला आता आस लावायला जायचंच आहे. आणि आता इथे आस लावायला जायचं आहे आणि इथं पगोला काढायचा आहे आणि नंतर मग हेच करायचं आहे. चिंबोरा विला तर आम्ही तुम्हाला हे करू आणि युट्यूब हे टाकू. आणि चला आणि लाईट
आम्ही आज तसं
आणि हे आता आज कशी बांधतात, आज कशी बांधतात बघू
आणि आज असे आम्ही हे ह्याचे
आम्ही आस
शकता.
लावलेले आहेत, कसले मुशीचे लावलेले आहेत.
आस लावलेला आहे मुशीचे आणि वाजता लय येत ना,
मुशीचे मुशीचे वास पण खूप येते.
हम्म वास पण द्या होता, मग
म्हणून काय बोलू शकत
आणि
चिंबोरा
नाही.
आता हे
पण, मग चिंबोरा पण येतो ना वासावर.
आणि ही बघा ही भरती आलेली आहे आताची, बघा बघू शकता.
आता भरती आलेली आहे, तर आता गवत बिवत नाही.
आणि हा आता आस लावल्यानंतर हे आपल्याला पगोला घेऊन आता इकडे खूप दूर जायचं आहे आणि इकडून पण खूप दूर जायचं आहे. आणि हे यज्ञ आणि आपल्याला हे तर आस लावल्यावर आता ह्याची चिंबोरी भेटते ते तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. पण आता हे आस लावून झाल्यावर आम्ही तिकडे जाणार आहोत.
आता इथं आस लावणार आहेत आणि इथं
हम्म
पुढचा आता बघा
इथं पगोला लावणार आहेत, तर काय बोलू शकत नाही.
थांब रे आउट.
आणि इथं चिंबोरा आता
आता पगोली टाकायला सुरुवात केलेली आहे. बघा एक आता पगोली टाकलेली आहे, एक आता जस्ट आता जस्ट टाकलेली आहे, बघू शकता
आता चिंबोरा मस्तपैकी येणारच आहे, तर काय बोलू शकत नाही.
आणि आता तसे तऱ्हेने आमचा हात लावण्याचा काम सुरू चालू आहे.
झालेलं आहे.
आता चिंबोरा मिला तर तुम्हाला व्हिडिओ दाखव आणि युट्यूबच हे करू.
आम्ही दाखवूच.
आणि
आता हे एवढे पगोले आहेत, आता हे आज बांधसपर्यंत आम्ही तुम्हाला पुढचा ब्लॉग आता पुढचा ब्लॉग आणि आता दाखवू.
आम्हाला थोडा
थांबा आता आता हे माझे पप्पा आहेत आणि आणि हे पप्पा पगोली पगोली टाकत आहे आणि आम्ही चालत आहोत.
तर आम्ही इथे चालत आहोत, आम्ही इथे चालत आहोत. आणि आता पुढे जाऊ नका, परत हे होईल. आणि इथं ही आहे आमची पगोली आणि इथे आमची व्हिडिओ चालू आहे.
चिखल पण खूप आहे बघू शकता. आणि ही आमची पगोली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आम्ही. ये हाय, आता हे आम्ही ह्याच्यात टाकणार आहोत.
हे बघा इथे सगळे चाललेले आहेत
किती पाणी हे बघू शकता, तुम्हीच बघू शकता. आता ही भरती आहे ही बघ
आणि इथे या मॅडम पण व्हिडिओ करत आहेत. मेन आणि
चुती तू.
चुतिया
आता हा आस आताच बांधलाय बघू शकता, माझे पप्पा बांधत आहे.
बघू शकता. आता काय बोलशील आपण आता
आसाला तीन नाही तर दोन तरी गाठी पाहिजेच, बघू शकता. आता हा ही पगोली आम्ही टाकणार आहोत, बघू शकता. ही पगोली टाकलेली आहे,
आता आम्ही सोडत आहोत.
ही टाकलेली आहे आणि इथं इथं जरा अटकून ठेवतात, नंतर नंतर पगोली वाहून जाईल. चला पुढचा ब्लॉग आता आम्ही तुम्हाला दाखवूच आता. बाय बाय बाय. आता हे एवढे एवढे आता एवढे आता आज बांधायचे आहेत आपल्याला. थांबा दाखवते तुम्हाला.
मध्ये बांधली ती आली का त्याला?
एवढे आता एवढेसेच आज बांधलेले आहेत आणि आता एवढ्या पगोल्या आहेत बघू शकता.
त्याला आली आहे बघ, आली असेल ते यांच्या यांच्या बोलण्यात आली असेल ती, नाही तर बघूनच बांधते पाहिजे.
हे बघा एवढ्या पगोल्या आहेत.
हे नाही, हे नाही, दुसरी नाही.
थांबा आता बाय.